बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा, लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूरांचा.
palghar madhe shivsena Ubatha व भाजपाला धक्का. शिवसेना उबाठा गटाचे व भाजपचे उपाध्यक्ष यांचा बहुजन विकास आघाडीत प्रवेश. पालघरमध्ये मोदींची लाट नाही, बहुजन विकास आघाडीची लाट, भाजपतून आलेल्या कार्यकर्त्याचा दावा. पालघरच्या बालेकिल्ल्यात ठाकरे व भाजपला मोठा धक्का. पालघरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या केलेल्या सभेनंतर ठाकरे गटाच्या बड्या नेत्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीच्या आमदार हितेंद्र ठाकूर, शिवसेना ठाकरे गटाचे डहाणू तालुका प्रमुख अशोक भोईर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतर अनेक ठाकरे गटाच्या शिवसैनिकांमध्ये नाराजी. डहाणूचे भाजप पालघर जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पाडवी, पालघर जिल्हा अभिजित देसक, भाजपचे आदिवासी आघाडी सरचिटणीस गजांगडे सरपंच, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोईर यांचा बहुजन विकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश करीत आहेत. विकासाचं काम करण्यासाठी आम्ही प्रवेश केला असल्याचा दावा यांनी केला आहे. तर भाजपचे उपाध्यक्ष सुरेश पाडवी यांनी सध्या मोदीची लाट नसून पालघर जिल्ह्यात बहुजन विकास आघाडीची लाट असल्याने मी प्रवेश केल्याचं सांगितलं आहे. इच्छुक उमेदवारांची गर्दी झाल्याने कार्यकर्त्यांना समजावण्यासाठी वेळ जात आहे आणि येत्या 5-7 दिवसातच उमेदवार जाहीर करू, बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले.
माझं नाव अशोक माधव भोईर. मी शिवसेनाचा गेल्या 7 वर्षापासून तालुका प्रमुख आहे. सध्या मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये तालुका प्रमुख, डहाणू तालुका प्रमुख म्हणून कार्यरत होतो. आज मी माननीय आदरणीय हितेंद्र आप्पा यांच्या नेतृत्वाखाली, नानांच्या नेतृत्वाखाली आणि राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाने या बहुजन विकास आघाडीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. त्याचं कारण असं की आमचा ग्रामीण पट्टा हा अतिदुर्गम भाग आहे. म्हणजे जव्हार, मोखाडा किंवा डहाणू, डहाणूचा पूर्वेचा भाग, त्या ठिकाणी कुठलीही कंपनी वगैरे आमच्या शेजारी ग्रीन झोन असल्यामुळे आमच्याकडे कुठलीही कंपनी नाही आणि स्थलांतर हे खूप मोठ्या प्रमाणात आहे, vasai विरारकडे ते गुजरातकडे असेल.
नेमकं लोकसभेच्या पार्श्वभूमीवर लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपण हा प्रवेश करण्याचा काय कारण?
त्या ठिकाणी आमची गोरगरिबांची त्या ठिकाणी मूलभूत गरजा ज्या होत्या त्यांची ही कामं आमची होत नव्हती. जे आम्हाला जेव्हा सामान्य लोकांपर्यंत आम्ही सांगितलं ना की आरोग्याचा विषय असेल, स्थलांतराचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, आज हे शिक्षण आम्हाला तिथं गुराढोरांसारखं मिळते. आज आमच्या मुलं ही शिक्षणासाठी कितीतरी लांब नेऊन ठेवायला लागतात. तिथं कुठे ते पाचगणी असेल, आळेफाटा असेल, पुणा असेल, आमच्या palghar जिल्ह्यामध्ये शिक्षण संस्था होऊ शकत नाही का? आम्ही आमची मुलं इतक्या लांब ठेवायची म्हणजे आम्ही शिक्षण संस्था चालक हे पोषण्यासाठी नेऊन ठेवतोय ना. आदिवासी विकास विभागाच्या कितीतरी आश्रमशाळा या ठिकाणी आहेत, पण आमच्या मुलं हे तिथं शिकत नाही. दहावी गेल्यानंतर त्यांचं शिक्षण हे चांगलं दर्जेदार नसल्यामुळे ती मुलं पुढे जात नाही आणि शिक्षणापासून वंचित राहतात. अशा पद्धतीने आम्हाला दर्जेदार शिक्षण म्हणजे आमच्या डॉक्टर, इंजिनियर मुलं ही झाली पाहिजेत. आजही आम्ही त्यापासून वंचित आहोत.
किती कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि कुठले कुठले आहेत?
आतापर्यंत आम्ही 700 ते 800 कार्यकर्त्यांनी आता आज प्रवेश केलेला आहे.
यापूर्वी तुम्ही ज्या पक्षामध्ये होता त्यामध्ये नाराजीचं नक्की काय कारण होतं?
नाराजी वगैरे असं काही नाही, पण स्थानिक जे लोकप्रतिनिधी आम्ही निवडून दिले आतापर्यंत, म्हणजे आता तुम्ही सांगाल की आम्ही आता उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे तुम्ही आहात, मग तुम्ही त्यांच्याकडे का रोष व्यक्त करता? तर खरं सांगायचं तर 2 विधानसभेचे आमदारांच्या वेळेस त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये 12-12 हजारचा लीड मिळाला आणि त्या त्या वेळेस आमची अपेक्षा असते की बाबा गोरगरिबांना जे आपण आश्वासन दिलेले ती कामं पूर्ण झाली पाहिजे, ती झाली नाही. आणि पुन्हा आम्ही असे उमेदवार दिले त्या ठिकाणी तर आम्हाला आमच्या गोरगरिबांचा प्रश्न हा सभागृहात मांडू शकतील नाही असे जर उमेदवार असतील तर मग ते आम्हाला मान्य नाही आणि म्हणून आम्ही आज प्रवेश केलेला आहे.
आप्पा, आजचा जो पक्षप्रवेश झालेला आहे हे नेमकं कुठले कार्यकर्ते आहेत, किती जणांचा पक्षप्रवेश?
तलासरी आणि डहाणू परिसरातील म्हणजे तलासरीचा शिवसेना तालुका प्रमुख आणि डहाणूचा तालुका प्रमुख असे दोन, अशोक भोईर आणि अशोक वाडिया, त्यांच्यासह त्यांचे असंख्य कार्यकर्ते, या दोघांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
सर, आपला उमेदवार कधी जाहीर होणार आहे काय?
ते चार, मला काल बोललो मी, 4 दिवसात, 6 दिवसात, मी ह्या आठवड्यात आम्ही आपला आपला आमचा प्रॉब्लेम हाच आहे का उमेदवारांची गर्दी जास्त आहे, त्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळ्यांना प्रेमात एकत्र बसून एक मताने एक उमेदवार करायचा.
आपण लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती शेकडो कार्यकर्ते आपल्याकडे आलेले आहेत, नेमका या कार्यकर्त्यांना आपल्या काय शुभेच्छा असतील? आणि
नाही, नाही, आपण लोकांच्या कामाकरता, स्वतःच्या वैयक्तिक कामाकरता कोणीही आलेलं नाही. आपल्या परिसरातले, मी त्यांनी भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलं का आमच्या इकडे ज्या मूलभूत गरजा, आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि रोजगार, तर त्याच्या बाबतीत आम्हाला ज्या पद्धतीने सहकार्य करता येईल ते सहकार्य करू. कारण का शेवटी त्यांनी स्वतःकरता काही मागितलं नाही, आपल्या विभागाकरता आपल्या लोकांचे हे हे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, का तिकडून आम्ही आमच्याकरता पाणी आणायचं पण त्यांना जायचं ना, हा न्याय असू शकत नाही. त्याच्यामुळे मी तर हे मानतो का ज्या विभागातून पाणी आम्ही आजपर्यंत vasai virar महानगरपालिकेला जिकडून जिकडून लाईनी आल्या तिकडून त्या सगळ्याच गावांना, ते तुम्ही कधीही जाऊन चेक करू शकतात का सगळ्याच गावांना आपण पाण्याचं योग्य प्रकारे वाटप केलंय. का ज्या गावाचं पाणी आणतोय त्या गावातल्या परिसरात म्हणजे सगळ्या जिकडून पाईपलाईन पण येते त्या पाईपलाईनवर येणाऱ्या सगळ्या गावांना आपण पाणी दिलेलं आहे.
सर सांगा, सगळीकडे मोदींची एक लाट सुरू आहे आणि असं असताना तुम्ही भाजप सोडून आज बहुजन विकास आघाडीत आलेत, काय सांगा?
असं काही नाही, palghar जिल्ह्यामध्ये मोदींची लाट नाही आहे. palghar जिल्ह्यामध्ये फक्त बहुजन विकास आघाडीचीच लाट आहे.
काय म्हणजे काय तुम्ही कशासाठी आले, म्हणजे पक्ष त्याग का केला, काय कारण?
काय आजच्या ज्या ह्याच्यामध्ये मोदी मोदी करतायत, पण प्रत्यक्षात असं काही लोकांना ते भासत नाही आणि त्यांनी समान नागरिक कायदा करण्याच्या दृष्टीने जो पाऊल उचललेला आहे त्यांचा आम्ही विरोध करत आहे.